ठाणे जिल्ह्याची हवेची गुणवत्ता केंद्रीय प्रदूषण नियंत्रण विभागाच्या अहवालानुसार मध्यम पातळीवर नोंदवण्यात आली आहे. जिल्ह्यातील ठाणे शहरात सरासरी एकशे चाळीस, नवी मुंबई एकशे चाळीस, बदलापूर एकशे साठहून अधिक निर्देशांक नोंदवण्यात आला आहे. हवेची गुणवत्ता मध्यम असली तरी या गुणवत्तेमुळे हृदयरोग, श्वसनाचा त्रास, फुफ्फुसांसंदर्भातील आजार असलेल्या नागरिकांना श्वास घेण्यासाठी त्रास होऊ शकतो. सरकारी अहवालानुसार जिल्ह्याची हवेची गुणवत्ता मध्यम असली तरी A Q I dot in या संकेतस्थळानुसार ठाणे जिल्ह्यातील हवेच्या गुणवत्ता वाईट पातळीवर नोंदवण्यात आली आहे. देशात काही दिवसांपासून अनेक ठिकाणी हवेची गुणवत्ता वाईट होऊन प्रदूषण वाढलंय. ठाणे जिल्ह्यातही हवेची गुणवत्ता वाईट पातळीवर असल्याची नोंद A Q I dot in या संकेतस्थळावरील आकडेवारीवरून समोर आलंय. हिवाळ्यामध्ये हवेतील गारव्यामुळे धुलीकण तळामधील भागात तरंगत असतात, त्यामुळे हवेची गुणवत्ता खराब होऊन प्रदूषण होतं. ए क्यू I dot इनच्या निर्देशांकानुसार ठाणे जिल्ह्यातील हवेची गुणवत्ता मागील आठवड्याभरापासून वाईट आहे. ठाणे शहरातील हवेची गुणवत्ता सरासरी एकशे बारा ते एकशे अठरा, भिवंडी शहरातील हवेची गुणवत्ता एकशे पाच ते एकशे सोळा, कल्याणची एकशे सात ते एकशे अठरा इतक्या सरासरी प्रमाणात आहे. तसंच नवी मुंबईतील ऐरोली शहराची गुणवत्ता एकशे दहा ते एकशे वीस इतक्या प्रमाणात आहे. हवेची गुणवत्ता सकाळच्या वेळेत अधिक वाईट असते, त्यामुळे सकाळी कामानिमित्त बाहेर पडणारे नागरिक, शाळकरी मुलं आणि चालण्यासाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास अधिक जाणवू शकतो. तर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण विभागाच्या निर्देशांकानुसार ठाणे जिल्ह्याची हवेची गुणवत्ता मध्यम पातळीवर नोंदवण्यात आली आहे. जिल्ह्यातील ठाणे शहरात सरासरी एकशे चाळीस, नवी मुंबई एकशे चाळीस, बदलापूर एकशे साठहून अधिक निर्देशांक नोंदवण्यात आला आहे. असं असलं तरी या निर्देशांकामुळे हृदयरोग, श्वसनाचा त्रास, फुफ्फुसासंदर्भातील आजार नागरिकांना त्रास देऊ शकतो असं स्पष्ट झालंय.